नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 सांस्कृतिक समितीतर्फे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रावर आधारित मोगरा फुलला या संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे आणि गायिका सन्मिता धापटे शिंदे आपल्या सुमधुर वाणीतून संत ज्ञानेश्वर माऊलींचे चरित्र रसिक प्रेक्षकांसमोर मांडून स्वास्थ्य व समाजविषयक प्रबोधन केले. कथाकथनातून प्राध्यापक शिंदे यांनी सध्याच्या भौतिक जगात मनुष्याला मानसिक समाधान व शांती मिळवण्यासाठी संत विचार समजावून घेण्याशिवाय तरुणोपाय नसल्याचे सांगितले. सन्मिता धापटे शिंदे यांनी अतिशय सुरेल आवाजात ज्ञानेश्वर माऊलींच्या अजरामर रचना सादर केल्या. त्यांना सचिन इंगळे पखवाज, नरेंद्र काळे side rhythm, Swapnil Ghatole harmonium, Abhishek Pawar tabla, Vishwanath Gosavi keyboard, Kirtesh Baviskar बासरी, वैष्णवी सोनार आणि प्रतीक्षा दुडे कोरस या कलाकारांची सुरेख साथ लाभली. कार्यक्रमास रोटरी डिस्ट्रिक्ट 3131चे प्रांतपाल संतोष मराठे, प्रमुख पाहुणे प्राध्यापक सदानंद मोरे, तनुजा मराठे, माजी प्रांतपाल पंकज शाह, माजी प्रांतपाल मोहन पालेशा, सांस्कृतिक संचालिका स्नेहल भट, सहसंचालिका मनीषा अधिकारी, डॉक्टर सुनीता धर्मराव आणि सतीश सातारकर उपस्थित होते.
या ठिकाणी आपणापुढे अभंगांचं सादरीकरण केलं ते गणेश आणि सन्मिता आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचं एक कारण असं आहे की आपल्या परंपरेमध्ये जी काही माध्यमं चालत आलेली आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत आणि त्या पद्धतीने लोक अनेक जातात, ऐकतात. परंतु काळाप्रमाणे काही बदल करावे लागतात, ज्यांना तिथे जाता येत नाही, जावं कधी कधी जावंसं वाटत नाही असं असू शकतं. अशापर्यंत त्यांच्या अभिरुचीच्या चौकटीमध्ये आपल्या परंपरेतल्या काही गोष्टी सांगाव्या लागतात. अशी एक म्हण आहे अरबस्तानामध्ये की पर्वत महम्मदाकडे जात नसेल तर महम्मदानी पर्वताकडे जायला पाहिजे. म्हणजे काय की वेगवेगळ्या माध्यमांचा आपल्याला वापर करता आला पाहिजे आणि त्याच्यामधून लोकांच्यापर्यंत पोचता आलं पाहिजे. तर मी अभिनंदन यासाठी करतो या अभिनव उपक्रमाबद्दल की त्यांना हे गवसलं नेमकं आणि एका वेगळ्या पद्धतीने आपलंच तत्त्वज्ञान, आपलेच विचार फक्त वेगळ्या फॉर्ममध्ये मांडतायत आणि लोकांना ते आवडतायत, लोकांच्यापर्यंत पोचतायत. हे पाहून मलासुद्धा खूप बरं वाटलं आणि असा एक त्याच्यातनं संदेश माझ्यापर्यंत पोहोचला की पुढे काय होईल वगैरे आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं याची चिंता किंवा काळजी करायचं आता कारण नाही. ही मंडळी सक्षम आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना आणखी पुढच्या त्यांच्या सगळ्या उपक्रमांसाठी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल आभार मानून रोटरी क्लबचे थांबतो. धन्यवाद.
माझं भाग्यच आहे की 10 दिवसाच्या अंतरामध्ये मला आज प्राध्यापक मोरे आणि 20 तारखेला शिवाजीराव मोरे यांची गाठ झाली.
योगायोगच आहे म्हटलं तर, आणि आजचीच संधी आम्हाला आमच्या कल्चरल कमिटीने दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला नक्कीच मी म्हणतोय ते योग्य वाटेल की आज त्यांनी एका गोष्टीमध्ये जे सांगितलं की काहीच नसेल तर घरी बस, हे हा प्रकार होता, त्याच्याशी निगडीत नाही आहे. पण खरंच आज तुम्ही आम्हा सर्वांना इकडे बसून मंत्रमुग्ध तर केलंच, पण पंढरीला नेऊन आणलं. त्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि या कार्यक्रम हा आयोजित केल्या ते आमचे स्नेहल भट आणि आमचा पूर्ण कल्चरल कमिटी यांनाही धन्यवाद देतो की वर्षाच्या सुरुवातीलाच एक अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर झालेला आहे. आणि सर्वांचेच आभार की तुम्ही त्याला प्रतिसाद पण दिला आणि आज पूर्ण हॉल इथं भरलेला आहे हा कार्यक्रमासाठी. धन्यवाद.
नमस्कार. रोटरी क्लबच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड या ठिकाणी मोगरा फुलला हा कार्यक्रम साजरा होतो आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचं 750वं जन्मवर्ष सगळ्या भारतामध्ये आपण साजरं करत आहोत आणि त्याचंच औचित्य ठेवून रोटरी क्लबनं पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद आहे, पूर्ण सभागृह तुडुंब भरलेला आहे आणि खूप सुंदर प्रतिसाद लोकांचा या निमित्तानं मिळाला. मी इतकीच विनंती करेल की ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायांची गाथा आपल्या घरात असावी आणि येणाऱ्या पिढ्यांना ज्ञानोबाराय तुकोबाराय समजावेत यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करावेत. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी सन्मिता धाकटे शिंदे. आजच्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन रोटरी क्लबकडनं केलं गेलं आहे आणि यशवंतराव चव्हाण नाट्यगृह की जिथे या नाट्यगृहाला सुद्धा खूप छान अशी परंपरा आहे आणि या नाट्यगृहामध्ये आम्ही आज मोगरा फुलला हा कार्यक्रम सादर करतो आहे. अतिशय आनंद झाला आहे आणि लोकांचाही प्रतिसाद खूप छान आहे. लोक येऊन सांगतायत कार्यक्रम आवडल्याचं, तर खूप छान अनुभव आहे आमच्यासाठी सुद्धा. Thank you.
नाही. मला वाटतं शिक्षण हेच आपलं व्यक्तिमत्व बदलवणारं एक धारदार शस्त्र आहे. महात्मा गांधी तर खूप सुंदर सांगायचे, ते म्हणायचे education is the powerful weapon which brings new change in the personality. आणि त्याच्यावरती टिप्पणी करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, education is the powerful weapon which brings new change in the personality, it's true, but when if education system teaches that type of job which held in the society, or society do that type of job which teaches in the classroom. वर्गात जे शिकवलं जातं ते एकतर समाजात घडलं पाहिजे किंवा समाजात जे घडतंय ते वर्गात शिकवलं गेलं पाहिजे. शास्त्रामध्ये जे घडतंय ते खरंच शास्त्रामध्ये जे सांगितलंय ते समाजात घडतंय का, किंवा त्यानुसार सामाजिक न्याय आहे का, किंवा समाजामध्ये जे घडतंय ते शास्त्रात सांगितलेलं आहे का, याचा कुठेतरी मेळ घालता यायला हवा की नाही. हल्ली तर बघतो आपण वर्गात जे शिकवलं जातं ते समाजात घडताना दिसत नाही आणि समाजात जे घडतंय ते वर्गात शिकवलं जात नाही. लहानपणी आम्ही गाणं म्हणायचो, एरे एरे पावसा. तुम्ही म्हटलं असाल, आठवतंय का तुम्हाला? Array array.
ये रे ये रे तुला देतो, पैसा झाला पाऊस आला, ये ग ये ग तुझे मडके, सर आली मडके गेले. हुशार आहेत पुण्यातले. असलं गाणं आम्ही आमच्या लहानपणी म्हणायचं. आजोबांना म्हणायचं असं गाणं का म्हणायचं? आजोबा सांगायचे देश कृषी प्रधान आहे, पावसाची गरज आहे, पाणी असलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे. एकंदरीत हा कृषी प्रधान. आज तुम्ही पहिल्याच वर्गात जा, बाई पोरांना सांगतात रेन रेन. पोरांनी नेमकं करायचं काय? पोरग शाळेत जायला निघाला की त्याला एक वॉटर बॅग भरून दिली जाते. तुझं पाणी तू प्यायचं, तुझं पाणी दुसऱ्याला द्यायचं नाही, दुसऱ्याचं पाणी तू प्यायचं नाही. समाज व्यवस्थेचा, कुटुंब व्यवस्थेचा कणा असणारी आई लेकराला सांगते तुझं पाणी तू प्यायचं, तुझं दुसऱ्याला द्यायचं नाही, दुसऱ्याचं तू प्यायचं नाही. आणि वर्गात गेल्यानंतर गुरुजी सांगतात एकनाथ महाराजांनी काशीहून आणलेलं पाणी गाढवाला पाजलं. पोरांनी नेमकं करायचं काय? आपण कुठे घेऊन चाललो या सगळ्या व्यवस्थेला? मला वाटतं या सगळ्या चक्रव्यूहातून आपल्याला आपल्या मुलांपर्यंत नेमका कोणता विचार पोहोचवायचा, कोणता संस्कार पोहोचवायचा, यासाठी कंबर कसावी लागेल. जेवायला बसलं, आजोबा सांगायचे चला रे ताटाच्या भोवती पाणी फिरवा. आम्ही म्हणायचो का फिरवायचं, ताटातले अन्नपदार्थ बदलतात, बाजरीच्या भाकरीची पुरणपोळी होते. आजोबा म्हणायचे पदार्थ बदलत नाही, पण पदार्थाचा प्रसाद होऊन जातो. आणि जेवत्या ताटावरून आभार मानले पाहिजे. म्हटलं कुणाचे आभार मानायचे? ते म्हणायचे ज्यानं पिकवलं त्या शेतकऱ्याचे आभार माना, जिनं शिजवलं त्या तुमच्या आईचे आभार माना, आणि ज्यानं भूक दिली त्या भगवंताचे आभार माना. किती स्पष्ट शब्दांमध्ये कृतज्ञता समजून सांगितली. ही कृतज्ञता आपल्याला सांगता येईल का?